नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं.
नाशिक जिल्ह्यात मंत्री नितेश राणे यांच्या गळ्यात शेतकऱ्यांनी घातली कांद्याची माळ. सटाणा तालुक्यातील चिराई गावात ज्ञानेश्वर माऊली यांच्या फिरता नारळाच्या कार्यक्रमाप्रसंगी मंत्री नितेश राणे आले असता त्यांच्या स्टेजवर एका शेतकऱ्याने जात त्यांना कांद्याची माळ घातली. सरकार बनताच कांद्याचे बाजारभाव कमी झाले असता संतप्त शेतकऱ्यांनी मंत्री नितेश राणे यांच्या गळ्यात कांद्याची माळ घातली. यावेळी शेतकऱ्याने हातात माईक घेऊन शेतकऱ्यांच्या व्यथा सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस पोलिसांनी त्या शेतकऱ्याला ताब्यात घेतलं आहे. यावेळी शेतकऱ्याचे म्हणणे ऐकून घेऊ असं मंत्री नितेश राणे यांनी सांगितलं आहे.
थांबवा जरा, नंतर तुझं म्हणणं ऐकून घेऊ.
सगळ्या इथं जमलेल्या कसबाच्या पट्ट्यामधील शेतकरी, माझ्या माता बंधू आणि भगिनींनो, मी माफी मागतो.
खाली बसा. ए पोरो, खाली बसा. बाकीचे खाली बसा, खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
ए, मारू बिरू नका रे बाबा. त्याचं म्हणणं ऐकून घेऊ, त्याला थांबवा जरा, नंतर त्याचं म्हणणं ऐकून घेऊ.